नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट आपण पाहणार आहोत. अद्वैत हा कलाला बोलतो, मी त्या गौरव परस्पेला फोन लावतो आणि कलाही आश्चर्यात विचारते, गौरव परांजपे हा कोण आहे? अद्वैत सांगतो की श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक आणि कलाही त्याला बोलते, मग तो काय तुला सर्व खरे सांगणार आहे का? उलट तो तर अलर्ट होईल तू फोन केल्यानंतर. आपल्याला हे सर्व काही काम गनिमी कावानेच करावं लागणार आहे, शांततेत करावं लागणार आहे. आता आपण पाहतो की सर्वजण एकत्र बसलेले असतात. राहुलला कॉफी घेऊन येत असतो आणि त्याच वेळेस राहुल फोनचा फोन वाजतो. कला बोलते, मी फोन देते असे बोलून राहुलचा फोन ती हातात घेते आणि देऊ लागते. तेव्हा तिची नजर ही फोनवर पडते, त्यावर जीपी असं लिहिलेलं असतं. राहुल हा तिच्या हातातून तो फोन लगेच हिसकावून घेतो आणि खिशात टाकतो. कला ही झालेला सर्व प्रकार अद्वैतला सांगते आणि म्हणते की माझी त्याच्यावर नजर पडली, त्यावर जीपी असं लिहिलं होतं. अद्वैत बोलतो, जीपी म्हणजे? कला बोलते, कदाचित जीपी म्हणजे गौरव परांजपे. तेव्हा अद्वैत देखील त्याच्यावर संशय घ्यायला लागतो. आता येणाऱ्या पुढील भागात अद्वैत आणि कला कशा प्रकारे श्रीनाथ ज्वेलर्स आणि राहुलचे नाते उघड करणार हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे मित्रांनो. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.